मागील आठवड्यापासून वातावरणातील तापमानाचा पारा वाढत आहे. उन्हामुळे जीवाची लाहीलाही होत असून घशाला कोरड पडत आहे. अनेकांनी यावर वेगवेगळे उपाय करण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणजे फ्रीजमधील थंडगार पाणी पिण्याऐवजी अनेक जण आरोग्याला लाभदायक ठरत असलेल्या मातीच्या माठातील पाणी पिणे जास्त पसंत करीत आहेत. त्यामुळे यावर्षी माठाच्या मागणीत चांगलीच वाढ झालेली दिसून येत आहे. पूर्वीच्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी मातीच्याच माठांचा वापर मोठ्या प्रमाणात होत होता. परंतु आताच्या डिजिटल युगात कुंभार बांधवांना मडके बनविण्यासाठी लागणारी सामग्री उदाहरणार्थ माती, लाकडे, तूस, राखड या गोष्टी मिळणे कठीण झाले आहे. तरी सुद्धा कुंभार समाज बाहेरून तयार मडकी आणून आपला व्यवसाय करताना दिसत आहे. मधल्या काळात मातीच्या माठाचा व्यवसाय कमी होत होता असे वाटत होते. मात्र दोन वर्षापूर्वी आलेला कोरोना काळ आणि त्यात अनेकांची कोलमडलेली आर्थिक स्थिती याचा विचार करून अनेकजण घशाला त्रास होऊन सर्दी खोकल्याला सामोरे जाण्यापेक्षा फ्रीजच्या पाण्याचा वापर कमी करून मातीच्या माठातील पाणी पिणे अधिक पसंत करीत आहेत. Amravati शहरात मोठ्या प्रमाणात माठांची विक्री सुरू झालेली दिसत आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा या मातीच्या माठामध्ये वाढ झाली असून मोठा चारशे ते पाचशे रुपये, मध्यम आकाराचा माठ तीनशे पन्नास ते चाळीस रुपये आणि लहान आकाराचा माठ दोनशे ते अडीचशे रुपयांना विकला जात आहे. किमतीत थोडी वाढ जरी झालेली असली तरी अनेक जण या मातीच्या माठांनाच पसंती देत असल्याचे चित्र दिसून येत आहे. उन्हाच्या तीव्रतेसह ग्राहकांना महागाईची झळ सहन करावी लागत आहे. शहरातील बाजारपेठेत मातीचे रंगीबिरंगी माठ विक्रीसाठी उपलब्ध झाल्याने थंड पाण्याने आपली तृष्णा भागविण्यासाठी बाजारपेठेत नागरिकांची एकच गर्दी दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.